आठवणीतील Kavita, कवी बी. नारायण मुरलीधर गुप्ते यांची माझी कन्या ही Kavita वाचून दाखवते. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना ही या मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. विभा विमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या. गौरचैत्रींची तशा सजून येती, रेशमाची पोलकी छिटेलेती. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होवोनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, अहा आली ही पहा भिकारीण. पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्रसंगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी. लाट उसळोनी जळी खळे व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे. तसे गाली हसता तुझ्या व्हावे, उचंबळुनी लावण्य वरवहावे. नारी मायेचे रूप हे प्रसिद्ध, सोसलेण्यांचा त्यास जन्मसिद्ध. तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्यांची फुल सुवर्णाचे. हौसबाई पुरविन तुझी सारी, परी आवरी हा प्रलय महाभारी. प्राण ज्यांचे वर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता न ये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, न ये वदता अनुभवी जाण.